मला सांगा, तुमच्या इथे अनाउन्समेंट होते का कल्याण डोंबिवलीमध्ये? हं? कशाने बंद झाला? आम्ही सांगायचं कोणला? आबा प्रवासी संघटनेला काय करायचं, काय सांगायचं त्यांना? अनाउन्समेंट होत नाही का?
कॅमेरा बंद करा.
अनाउन्समेंट होत नाही साहेब, सांगा ना तुम्ही. गुहागर गाडी किती वाजता सुटेल सांगा. गुहागर गाडी किती वाजता सुटेल? कल्याण डोंबिवली असो, कल्याण डोंबिवली इकडे आला, तुमच्याकडे बर्डन वाढलं, तुमच्याकडे मॅन पॉवर कमी झाली, गाड्या वेळेवर सुटायला पाहिजे, सुटतात का?
चला, कोल्हापूरवाले कोण आहे? कोल्हापूर.
अरे इकडे आता निघालो गावासाठी ना मी,
ते आम्ही गुहागर विठ्ठलवाडीची वाट बघतोय.
तीच गाडी माझी आहे.
हा, मग तीच आहे ना.
मला हे समजत नाही, अनाउन्समेंट नाही. एवढ्या मोठा डेपो इकडे शिफ्ट झाला, अनाउन्समेंट का नाही? नको अनाउन्समेंट. ही गाडी सुटली, ती गाडी सुटली, त्यावेळेला चार पाच गाड्या सुटायच्या, दहा गाड्या सुटायच्या. आज गाड्या सुटतात का?
हा बोला.
हा,
नाही नाही.
गावगाडी साडे नऊची आहे. आणि इथे एवढ्या चोऱ्या माऱ्या होतात. हम्म कोणाची बॅग उचलून घेऊन जायला, कोणाचं काय नाही, पोलिसांचं प्रोटेक्शन नाही, अनाउन्समेंट नाहीये, काहीच नाही. आणि एवढा मोठा बर्डन ह्यांच्यावरती टाकला. कोणावर टाकला? या या यांच्यावरती एवढा मोठा बर्डन टाकलाय. हा, कल्याण कल्याण इकडेच शिफ्ट केला ना, एवढा मोठा बर्डन यांच्यावरती टाकला, मग त्यांनी द्यायला पाहिजे ना त्या सगळ्या सुविधा. अनाउन्समेंट का नाही करत? अजून गाडीला बोर्ड नाही बघा. हो, तुम्हाला ए तुम्हाला गाडीचं नाव सांगितलं, कुठल्या गाडीचं नाव आहे?
गुहागर बोललो.
काय बोलले?
गुहागर लागली आता.
गुहागर आहे. आता ही कुठली आहे? हिचा बोर्ड आहे का?
तीच गुहागर लागले, नंबर प्लेट नाही लागली.
नाही, हिचं नाव नाही दिलं का? काय नाव लागलं का तिचं? बोर्ड लागला का?
नाही.
थोडंफार ऍडजस्ट करायचं का? ड्रायव्हर नसतात.
मग मी काय म्हंटलो, ड्रायव्हर नसतात ना, मी त्यांना विचारलं, प्रेमाने विचारलं, गावडे साहेब आहेत का?
प्रेमाने विचारलेलं, प्रेमाने नाही विचारलं. गाडी कुठे डीएम बदली झाली त्यांची.
गावडे साहेब कोण होते? झाली बदली, बरोबर आहे. मी त्यांना विचारलं आहेत का ते, मी त्यांना फोन करून विचारलं होतं.
तुम्ही उलट त्यांनाच फोन करायला पाहिलं होता ना.
लावला फोन.
मी त्यांना फोन
गावडे साहेब मग काय बोलले ते?
ते आता फोन नाही उचलत बिझी.
नाही नाही फोन उचलत नाही असं.
ऐका, हे काय करतील तिकडूनच गाड्याने ड्रायव्हर गाड्याने खराब असतात.
बरोबर आहे, पण ते सांगायला पाहिजे ना किती वेळ लागेल, काय जाणार.
उलट तुम्ही हे का तुम्ही उलट ही कंप्लेंट करा, काही तर टाइम गाड्या नाही असं करा ना.
अहो मी आहे ना, गावडे साहेब नाही म्हणतात ना.
करायचं मग त्यांना फोन करायचा. लागत नाही ना, उचलत नाही ना. नाही.